नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आपण 2-3 दिवस अगोदर काठेवाडीच्या फडकर पाठींचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला होता. जसं की तुम्हाला बोललो होतो मित्रांनो, जर क्वालिटी बेस्ट असली, चांगली क्वालिटी असली तर 2 दिवसामध्ये टोटल माल हा विकला जातो. खास करून पाठी पाठी खूप जोरात विकल्या जातात, कारण की कमी भांडवलीत, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, ही कमी गुंतवणुकीमध्ये काठेवाडी शेळीपालन असतं. आणि ह्या पाठी घेऊन तुम्ही अदर कुठल्याही जातीचा चांगला मोठा ब्रीडर जर लावला तर खूप बेस्ट अशी ब्रीडिंग वगैरे तुम्हाला घ्यायला भेटते. म्हणून 2 दिवस झाले नाही व्हिडिओ टाकायला, तेवढ्यामध्ये बघा ग्राहक हे घरी येऊन शेळ्या घेऊन गेलेलं आहे. ते पण बघू शकता तुम्ही, रात्रीचा टाईम आहे आणि रात्रीचे किती वाजलेले आहेत हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातूनच ते लोक देखील सांगतील की किती वाजलेले, रात्री किती वाजता हे चाळीसगावमध्ये आलेले आहेत, किती वाजता त्यांनी फोन लावून उठवलेले आहेत गणेश भाऊ बच्छे यांना, गणेश भाऊ बच्छे किती वाजता उठले आणि त्यांना घ्यायला किती वाजता गेलेले आहेत. आणि एवढ्या रात्री देखील मित्रांनो त्यांना एवढी एक नंबर सर्व्हिस त्यांनी दिलेली आहे. तुम्ही हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे आणि कस्टमर जे आलेले ग्राहक त्यांच्या तोंडून देखील तुम्हाला सगळं ऐकायला भेटणार आहेत. तर बघा, रात्रीचा टाईम आहे, सगळ्या फडकर पाठी, याच्यामध्ये मोस्टली पाठी 2 दात केलेल्या होत्या, बाकी आदात होत्या. सगळ्याच्या सगळ्या पाठी मित्रांनो यांनी घेतलेल्या आहेत. जसं की आपण बोललो तो ऑफरमार्फत जर कोणी चॅनलमार्फत आले तर 100% तुम्हाला ऑफर दिली जाईल. आणि ज्यांनी पाठी घेतलेल्या आहेत ते देखील तो दाम लावून भरपूर खुश आहेत, कारण की आपण व्हिडिओमध्ये पाहतोय, पण जे तिथं प्रत्यक्ष गेलेले आहेत त्यांना माहिती की या पाठी काय भावाच्या आहेत आणि काय किमतीच्या आहेत. गावरानी शेळींपेक्षा मित्रांनो मोठ्या मापाच्या ह्या फडकर पाठी होत्या. तुम्ही बघू शकता, रात्रीचा एवढा बघायला भेटणार नाही. आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ पडलेला आहे, तुम्ही तो तिथं जाऊन देखील बघू शकतात की काय माप होतं पाठींचं, ज्याने कोणी बघितलं नसेल तर. नाहीतर ती लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देऊन देतो. जर तुम्हाला अशा पाठी लागत असतील तर 100% गणेश भाऊ बच्चे, सोनूभाऊ धनगर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पाठी 100% घ्यायला भेटतील. त्याचबरोबर अजून काही शेळ्या पण त्यांनी रात्रीच दिलेल्या आहेत, म्हणजे 2 ग्राहक मित्रांनो त्यांनी रात्री केलेले आहेत. कुठल्याही प्रकारे तुम्हाला मित्रांनो डर असला नको पाहिजे, कारण की तुम्ही रात्री कधीही या, तुमच्या कशी कितीही पैसे असू द्या तुमच्यापाशी, कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. तुमचा एक रुपयाचा घात होऊ शकत नाही चाळीसगावमध्ये. तर चला ऐकूया.
कशा घेतल्या बाबा?
1200 ना.
असं आहे का?
हा.
कुठले तुम्ही?
शहापांचला.
तालुका?
सिन्नर.
जिल्हा?
नाशिक.
कशा वाटल्या पाठी?
एकच नंबर.
तुम्हाला पाठीमध्ये काय दगा फटका वाटतोय का?
नाही नाही, एकच नंबर.
जशा तुम्ही ऑनलाईन घेतल्या होत्या तशाच भेटल्या ना तुम्हाला?
हो.
हा, जशा पाहिल्या तशा काही?
जे व्हिडिओ मध्ये होत्या त्याच आहे ना?
हा, त्याच आहे.
आणि तुम्हाला सुविधा कशी वाटली? आता किती वाजू राहिले?
एकच नंबर.
नाही, वाजले किती? हा, तुम्हाला घ्यायला किती वाजता आलो आम्ही?
1:30 वाजता.
हा, तुमचा पहिल्या याच्यातच फोन उचलून जाऊन तुम्हाला आणलं का नाही?
1-1:30 वाजता. हा.
बरोबर आहे ना? काही टेन्शन?
नाही नाही, काहीच नाही.
हा, तेच म्हणतो मग, काही अडचण नाही आली ना? हा.
गणेश भाऊ.
पाठी मस्त, काय अडचण नाही. नाही.
तर मित्रांनो, तुम्ही ग्राहकांच्या तोंडून जो रिस्पॉन्स आहे चाळीसगावमध्ये, जो त्यांना वागणूक भेटली व्यापाऱ्यांकडनं, ही तुम्ही तर ऐकलीच. आता बघा, त्यांनी गाडी आणलेली आहे. ह्या गाडीत त्यांच्या टोटल पाटरेसांची गाडी आहे. MH 17 गाडी त्यांनी आणलेली आहे. तर टोटल 41 पाठी या बसून जातील. सांगायचा दृष्टिकोन एकच आहे, तुम्ही रात्री कधीही आले तर तुम्हाला माल भेटेल. फक्त सांगणं एकच आहे, येताना तुम्ही फोन करून येणे, डायरेक्ट यायचं नाही. कारण की हे दादांनी व्हिडिओ अगोदर पाहिला, व्हिडिओमध्ये ज्या पाठी पाहिल्या त्याच पाठी घेण्यासाठी हे चाळीसगावमध्ये आले. त्यांना अगोदर फोन केला, तुमच्याकडे पाठी आहेत का? मग हे रात्री मित्रांनो 1 वाजता पोहोचले आणि 3-3:30 वाजता हा सौदा टोटल घडलेला आहे. तर चला अजून पुढचा व्हिडिओ बघू.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठले?
मंगरुळ वगैरे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्याचे आहे का?
हो.
किती घेतल्या?
5.
पाच घेतल्या.
हो.
लय रात्री आले, काय टाइम झाला आता?
3:30 वाजले.
3:30 वाजले.
हो.
असं आहे का? काय भावना घेतल्या?
20,500.
20,500.
हो.
तुमच्या हाताने घेतल्या ना? त्यांच्या हाताने निवडून दिले त्यांना शेळ्या आपण. रात्रीचे आता तुम्ही बघून या, 3 वाजू राहिले.
हां हां. बरोबर.
आता जसं की तुम्ही हा दुसरा पण व्हिडिओ पाहिला, तर दोघीही व्हिडिओ हे रात्रीचे सौदे झालेले आहेत. 20,500ने 5 गाभणी शेळ्या घेतलेल्या आहेत आणि 12,200ने 41 फडकर पाठी घेतलेल्या आहेत. तुम्ही बघितलं. आता जे लोक नवीन असतात, ज्यांना माहीत नाही, तर कमेंटमार्फत ते काही कमेंट करत असतात. पण जे लोक तिथं जाऊन अनुभवत आहेत की नेमकी खरंच कसं काय, आता बघा MS 26 ही पासिंग गाडीची, ते अनुभवत आहे की नेमकी काय क्वालिटी, आपण खरंच एवढी किंमत दिली पाहिजे का, म्हणून ते लोक मित्रांनो एवढी किंमत देऊन जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघू शकता, एवढ्या रात्री 3 वाजता सौदा घडत आहे. आता यांनी माल जरी नाही घेतला असता तरी यांच्यासोबत 1 रुपयाचं देखील मित्रांनो फ्रॉड झाला नसता, एवढी गॅरंटी आपली आहे. कारण की चाळीसगावमध्ये मित्रांनो सौद्यामध्ये तुमच्याशी थोडंसं लागेल तर भांडण केलं जाईल, म्हणजे कसं नाही नाही आम्ही एवढ्यामध्येच देऊ तेवढ्यामध्येच देऊ, हे हक्काने तुमच्याकडलं मागितलं जाईल, तुमच्याकडून मागितलं जाईल. पण मित्रांनो फ्रॉड चाळीसगावमध्ये होत नाही, कारण की हे आपलं महाराष्ट्र आहे, याच्यात कुठल्याही प्रकारे मित्रांनो फ्रॉड होत नाही, एवढ्या गॅरंटी तुम्हाला सांगतो. आज जवळपास 3 वर्षापासून आपण आपलं चॅनल चालवतो, चॅनलमार्फत आपण आपलं ग्राहक तुम्हाला दाखवतोय, कोणासोबत 1 रुपयाचा फ्रॉड झालेला नाही आहे. म्हणून बिंदास खरेदीसाठी या मोबाईल नंबर दिलेला आहे, काही लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा.